वळूयात पुढच्या बातमीकडे. दक्षिण काश्मीरमध्ये कारवायांना वेग आलेला आहे. अतिरेक्यांना मदत करणाऱ्यांची नावं समोर आलेली आहे. भारतीय गुप्तचर संस्थेने ही माहिती दिली आहे. भारतीय गुप्तचर संस्थांनी पहलगाम हल्ल्यादरम्यान पाक दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या चौदा स्थानिक काश्मीरींची नावं जाहीर केलेली आहे. मोहम्मद आदिल रहमान डेंटू, मोहम्मद आसिफ अहमद शेख असे पद्धतीची ही नावं आहेत. जवळपास अकरा जणांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. अतिरेक्यांना मदत करणाऱ्यांची नावं समोर आलेली आहेत. ते तिथलेच स्थानिक काश्मीर असल्याचं सम काश्मीरी असल्याचं समजतंय. तर अतिरेक्यांना मदत करणाऱ्यांची नावं आपण पाहतोय. मोहम्मद आदिल रहमान डेंटू, मोहम्मद आसिफ अहमद शेख, मोहम्मद अहसान अहमद शेख, मोहम्मद हरीस नझीर, मोहम्मद आमिर नझीर वाणी, मोहम्मद यावर अहमद भट, मोहम्मद आसिफ अहमद खांडे, मोहम्मद नसीर अहमद वाणी, मोहम्मद शाहिद अहमद कुटे, मोहम्मद अमीर अहमद दार, मोहम्मद अदनान साफीदार, मोहम्मद जुबैर अहमद वाणी, मोहम्मद हारून रशीद गनई, मोहम्मद झाकीर अहमद गनी. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, पहलगाम हल्ल्यामध्ये अतिरेक्यांना मदत करणाऱ्यांची नावं आता समोर आलेली आहे आणि ते तिथले स्थानिक काश्मीरी असल्याचं देखील समजतंय. काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच जान्हवी, पहलगाम हल्ल्यानंतर जी आहे ती गुप्तचर यंत्रणेवरती आहे ती सगळ्यांनी टीका केली होती की गुप्तचर यंत्रणा याची माहिती नव्हती का, मात्र गुप्तचर यंत्रणा या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून होती. आपण पाहिलं तर प्रधानमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, त्याबरोबर सी सी एसची जी बैठक झाली होती, मात्र पहलगाम हल्ल्यावरती आपल्याला ठोस काहीतरी आतंकवाद्यांविरोधात कारवाई करायची आहे, त्यामुळे तेथील जे स्थानिक नागरिक आहेत त्यांची नावं आहेत ती जाहीर केली आहे. त्याच्यामध्ये मोहम्मद आदिल रहमान टेंडू, मोहम्मद आसिफ अहमद शेख, मोहम्मद अहसान अहमद शेख, म्हणजे ही सगळी जी नावं आहेत ती कमीत कमी चौदा नागरिक आहेत, या स्थानिक नागरिक आहेत आणि हे सगळे नागरिक आहेत ते वयवर्ष वीस ते तीस मधले आहेत. त्यातले एक जो आहे तो मोहम्मद जुबेर अहमद वाणी हा एकोणचाळीस वर्षाचा आहे. त्यामुळे यांनी जो पहलगाम हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये जे आतंकवादी आतंकवादी होते त्यांनी त्यांना मदत केला असा त्यांचा त्यांच्यावर आरोप आहे आणि त्यांच्या संदर्भातली ही यादी आहे ती जाहीर केली आणि या स यावर त्यांना पकडून त्यांच्यावर जी आहे ती कडक कारवाई केली जाईल की अशी जी आहे ती गुप्तचर यंत्रणेने जे ते पहलगाम हल्ल्यावरती दहशतवाद्यांना जे ते या संदर्भात त्यांची नावं जाहीर केली गेली आहेत.
महेंद्र, आपण पाहतोय की ही यादी आता समोर आलेली आहे. पुढची कारवाई कशा पद्धतीने असणार आहे? कारण आता आपण ज्या पद्धतीने पावलं पुढे उचलतो आहोत, पाकिस्तान देखील बिथरला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तिथल्या स्थानिक काश्मीरींचा प्रश्न उपस्थित होतोय, कारण हेच जे अतिरेक्यांना मदत करणार आहेत ते तिथलेच स्थानिक काश्मीरी आहेत. मात्र त्याच काश्मीरच्या इतर रहिवाशांना याचा त्रास होऊ लागलेला आहे, कारण त्यांचं पर्यटन जे त्यांच्या उपजीविकेचं महत्त्वाचं साधन होतं ते आता बंद झालेलं आहे.
नक्की जान्हवी, आपण जर पाहिलं असेल तर हे आतंकवादी ज्या वेळेस काश्मीरमध्ये पोहोचले तर एक कमीत कमी त्यांना एक महिनाभर अगोदर ते तिथे आहेत असंच त्यांचं वास्तव्य होतं. तुम्ही पाहिलं तर एक पुण्यातले जे पर्यटक होते त्यांनी एक रील्सवरती व्हिडिओ केला होता. त्या त्यांची लहान मुलगी त्या व्हिडिओमध्ये नाचत होती, नृत्य करत होती आणि त्याच्यामागे जे दोन रहिव जे आतंकवादी होते ते मागून जात होते. आपण त्यामधूनच पाहिलं असेल की ज्या पद्धतीने जे आतंकवादी तिथे होते त्यांना जे ते स्थानिक लोक आहेत ते मदत करत असतील आणि ते त्यांच्या साथीदारां त्यांच्या साथीने जो जो हल्ला केला होता. मात्र या जे ते मदत करणारी जी चौदा लोक आहेत त्यांनी देशद्रोहाचं काम केलं आहे, आतंकवाद्यांना मदत केली, त्यामुळे त्यांच्या विरोधात आहे ती भारतीय गुप्तचर यंत्रणा आहे ती कडक कारवाई करणार आहे आणि त्यामुळे ती या चौदा लोकांची नावं आहेत ती जाहीर केली आहेत आणि यांची जी ओळख पटल्यानंतर त्यांच्यावर कडक आणि कठोर अशी कार कायदेशीर कारवाई नक्कीच होताना पाहायला मिळेल आपल्याला.
अगदीच अगदीच धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.